ज्या कार्यालयाचा वरिष्ठ अधिकारी हा भ्रष्ट आणि तालतंत्र सोडलेला असतो, पैसा हाच त्याचा ध्यास असतो, त्या कार्यालयाची कशी विल्हेवाट लागते याचं उत्तम उदाहरण पालघर जिल्हा परिषद हे आहे. तिथे भानुदास पालवे नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आल्यानंतर जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेच्या योजनांची अक्षरशः वाट लागलेली आहे. ते प्रत्येक विभागामध्ये भ्रष्टाचार आहे, प्रत्येक योजनेमधून पैसा हवाच आहे. त्याच्यासाठी आता नवीनच माहिती येते, ते कॅफो म्हणून आहेत पांडे, हे तिथे सिओनची वसुली करतात. म्हणजे प्रत्येक ठेकेदाराकडून, प्रत्येक अधिकाऱ्याकडनं, म्हणजे अगदी ग्रामसेवकांनाही हे लोक सोडत नाहीत. अशी भयान परिस्थिती या जिल्हा परिषदेची आहे. म्हणजे सर्वात जास्त भ्रष्टाचार हा आता पालघर जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे, ज्याला आपण लुटमार म्हणतो. तशा प्रकारची लुटमार ही सुरू झाल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहेत. हे प्रत्येक योजनेतून आपल्याला काहीतरी मिळायलाच हवं असं जिल्हा परिषदेच्या सीओंना वाटतंच, पण त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांनाही वाटतं आणि त्याच्यामुळे पदाधिकारीही सीओंच्या या भ्रष्टाचारामध्ये सामील झालेत. आता वरिष्ठच भ्रष्ट आहेत, त्यामुळे खालच्या अधिकाऱ्यांनीही आपला तालतंत्र सोडलेला आहे, तेही भ्रष्टाचारामध्ये सहभागी झालेत. आणि एकूणच लुटमार कशाला म्हणतात ते या पालघर जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता खालपासून वरपर्यंत पूर्ण यंत्रणा सडलेली असल्यानंतर योजना ह्या कागदावरच राबवल्या जातात आणि कागदावरच राबवून पैसे हडप केले जातात. आता जिल्हा परिषदेमध्ये सर्वात बदनाम झालं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये जिल्हा परिषदेमध्ये सर्वात बदनाम हा बांधकाम विभाग आहे. म्हणजे बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार हा प्रत्येक आठवड्याला गाजतोय, म्हणजे प्रत्येक आठवड्याला काही ना काही उघडकीस येते. म्हणजे कधी जनरल सभेमध्ये टीकेचा भडीमार होतो, कधी स्टँडिंगमध्ये सदस्यच आरोप करतात आणि रोज कुठला ना कुठला सदस्य कुठल्या ना कुठल्या भ्रष्टाचारावर तक्रार घेऊन जातो. एवढी वाईट परिस्थिती जिल्हा परिषदच्या इतिहासामध्ये कधीही नव्हती. ते दोन हजार चौदा पासून आतापर्यंतचा काळ आणि त्याच्या आधी ठाणे जिल्हा परिषद, हे गेल्या पस्तीस वर्ष मी पत्रकारिता करतोय. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती की आपल्याच पदाधिकाऱ्यांवर आपलेच जिल्हा परिषद सदस्य, आपलेच पदाधिकारी आरोप करतात, असं कधी झालं नव्हतं. ते तक्रारी जनतेच्या असायच्या, पदाधिकाऱ्यांच्या नव्हत्या. इथे मात्र पदाधिकारी पुरावे देत आहेत, पुरावेनिशी पत्रकारांकडे जात आहेत, वृत्तपत्रांमध्ये बातम्या छापून येत आहेत आणि तरी सुद्धा थोडीही लाज लज्जा शरम अब्रू काही राहिलेली नाही.
कुठल्याही प्रकारचा खुलासा दिला जात नाही, कुठल्याही प्रकारच्या ज्या पत्रांवर खुलासे द्यायला पाहिजेत, म्हणणं मांडायला पाहिजे ते मांडलं जात नाही. उलट चुकीच्या पद्धतीने स्वतःची पाठ थोपटून घेऊन पैसे खाण्याचा अश्लाघ्य प्रकार हा पालघर जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. काही पदाधिकारी आणि काही अधिकारी या भ्रष्टाचाराच्या खेळामध्ये सामील झालेले आहेत आणि आता त्या विरोधात जनताच आवाज उठवते. म्हणजे मध्यंतरी पीडब्ल्यू मध्ये जे काही चालू होतं तेच जिल्हा परिषदेमध्ये चालू झाल्याने लोक संतापले आहेत, वैतागले आहेत. म्हणजे पूर्वी सांगितलं जायचं की जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागामध्ये भ्रष्टाचार होणं शक्य नाही, कारण तिथे खूप लोकांचं लक्ष असतं. म्हणजे जिल्हा परिषदच्या सदस्यांचं लक्ष असतं, पंचायत समिती सदस्यांचं लक्ष असतं, अगदी सरपंचांचं लक्ष असतं. जे पीडब्ल्यू चालत होतं तशी बोगस बिलं ही पीडब्ल्यू मध्ये निघू शकत नाही. आत्ता मात्र तो भ्रम सध्याच्या पदाधिकाऱ्यांनी खोटा ठरवलाय आणि पीडब्ल्यू डी पेक्षाही जास्त भ्रष्टाचार, जास्त पद्धतीने बोगस बिल आम्ही काढू शकतो हे त्यांनी दाखवून दिले. नुकतंच एक प्रकरण उघडकीस आलंय, पूरहानी आणि अतिवृष्टीच्या कामांसाठी जो निधी आला तो निधी कसा आणला गेला, तो कोणाला वाटप झाला आणि त्याच्यानंतर काय झालं, त्याचे अगदी रंजक किस्से हे आता चर्चेत आलेले आहेत. खर तर ज्या दिवशी ग्रामविकास विभागाने पूरहानीचा निधी मंजूर केला, म्हणजे एकोणीस आठ दोन हजार चोवीस ला पालघर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरहानीसाठी बावीस कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले. एकूण कामं एक्क्याऐंशी होती. आता या एक्क्याऐंशी कामांवर आधीच कोट्यावधी रुपये खर्च झाले होते, विविध यंत्रणांनी खर्च झाले होते. म्हणजे आम्ही याची पद्धतशीर चिरफाड ही करायला सुरुवात केली होती. म्हणजे आम्ही सुरुवातीला सहा सप्टेंबरला, म्हणजे आमच्या लक्षात हे प्रकरण आल्यानंतर सहा सप्टेंबरला आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे रितसर पत्र दिलं. अगदी प्रत्येक कामाचे डिटेल्स दिले की या कामावर नेमकं खर्च किती झालेला आहे, अगदी पुरावे जोडले आणि पुराव्यानिशीचं पत्र मुख्यमंत्री, ग्रामविकास सचिव, ग्रामविकास मंत्रालय आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे सीओ, कार्यकारी अभियंता, कलेक्टर या सगळ्यांना पुराव्यांनिशी हे पत्र दिलं. दिनांक सात सप्टेंबर, आठ सप्टेंबर आणि नऊ सप्टेंबर हे तीन दिवस याच चॅनलवर आणि या सगळ्या प्रकरणाची भांडाफोड केली. सगळं प्रकरण उघडकीस आलं आणि त्याच्यानंतर ग्रामविकास विभागाला जाग आली आणि आता एक त्यांनी आदेश काढलाय की ही पूर हानी हानीची कामं जी आहेत यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा त्यांनी आदेश काढलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर, हे खरं तर मुख्य अधिकाऱ्यांना हा जी आर काढणं हाच त्यांचा अपमान आहे, कारण जी कामं त्यांच्या डिपार्टमेंटमधून जातात, जिथे पूरहानी झालेली आहे, जिथे अतिवृष्टी झालेली आहे, तिथे सीओने ठाम असलं पाहिजे आणि जिथे झाले तीच कामं पाठवली पाहिजेत. इथला प्रकार असा झाला की ज्या कामांवर आधी खर्च झालेला आहे ती कामं पाठवली गेली. मागच्या वर्षाच्या पूरहानीची कामं या वर्षाच्या पूरहानी होऊन गेल्यानंतर आली. म्हणजे आता ही जी ऑर्डर निघाली ती ऑगस्ट महिन्यामध्ये निघाली. दोन हजार तेवीसची पूरहानी यावेळेस पूर होऊन गेल्यानंतर त्याची ऑर्डर काढून आणणं म्हणजे हाच खरा महाप्रताप या सीओचा आहे. सीओने त्यावेळेस नाकारायला पाहिजे होतं की आता पुन्हा पूरहानी झाली असेल तर आता पाऊस पडला असेल, आता पुन्हा ज्यावेळेस आमचे रस्ते खराब होतील दिसतील आम्हाला त्यावेळेस आम्ही तुम्हाला मागणी तुम्ही करू, तुम्ही तेवीसची मागणी ही मंजूर नका करू. पण त्याच्यानंतर वर्षभरामध्ये अनेक अनेक कामं त्या रस्त्यांवर केलेली आहेत, अनेक यंत्रणांनी कामं केली, आम्ही त्याचे पुरावे दिले होते आणि तरी सुद्धा ते सीओनी बिनडोकपणे ते काम केलं आणि आता सीओना पत्र आलंय. आता ही यंत्रणा काय लिहिते ते बघा. ग्रामविकास मंत्रालय, सदरच्या प्रकरणाची आपल्या मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. जे सीओना लिहिले, ज्यांनी कामं पाठवली होती ती चौकशी करूनच पाठवायला पाहिजे होती, ती न पाठवल्यामुळं आता चौकशी करण्यात यावी. अतिवृष्टी व पूरहानी कार्यक्रम लेखाशीर्ष तीस चौपन्न एकोणतीस अकरा सन चोवीस पंचवीस अंतर्गत मंजूर कामे अन्य योजनेतून मंजूर अथवा मागील दोन वर्षात पूर्ण झाले आहेत की काय, देखभाल दुरुस्ती कालावधी न संपलेली कामे आहेत की काय याचा आढावा आपल्या स्तरावर घ्यावा. तर तुम्ही माझ्या पत्रामध्ये त्या रस्त्यांवर किती वेळा कामं झालेत, कोणती कोणती कामं झालेत हे सविस्तर दिलेलं आहे. मात्र त्याच्याकडे डोळेझाक केल्याने आता ग्रामविकास मंत्रालयानेच सीओनचे कान उपटलेले आहेत. तसेच कामांची द्विरुक्ती आढळून आल्यास म्हणजे पुन्हा पुन्हा ती कामे झालेली असल्यास ती कामे रद्द करून घ्यावीत अथवा कामांच्या प्रशासकीय मान्यता शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून शासनाकडे कामे बदलून घेण्याची दक्षता घेण्यात यावी. विषय आहे अतिवृष्टी व पूरहानी कार्यक्रमाअंतर्गत पालघर जिल्ह्यातील मंजूर कामांना स्थगिती देऊन दुबार कामांची चौकशी करण्याबाबत. ते ग्रामविकास मंत्रालयाने त्यांनीच मंजूर केलेल्या कामांना आता स्थगिती दिलेली आहे. म्हणजे खरं तर ग्रामविकास विभाग हा असा एक विभाग आहे, गेल्या ह्या दोन अडीच वर्षामध्ये तो दिसला की तिथे पैसे घेऊन गेल्यानंतर कुठल्याही कामाची मंजुरी केली जाते. म्हणजे एखाद्या ठेकेदाराने जर सांगितलं की आम्हाला दुबई ते अमेरिका हा रस्ता जोडायचा आहे, तिथे त्यांची ठरलेली टक्केवारी घेतील आणि दुबई ते अमेरिका असं नाव टाकून ते लिहून देतील, अशी परिस्थिती आहे. कारण आत्ता ह्या ज्या कामांची चौकशी झाली त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत संख्ये त्या हे त्यांनीच पाठवलेले रस्ते पाहायला गेल्यात तेव्हा त्यातले रस्ते त्यांनाच मिळून आले नाही. म्हणजे हे एक आश्चर्याचा भाग आहे. म्हणजे ग्रामविकास मंत्रालयामध्ये कसा कारभार चालतो याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे ग्रामविकास मंत्रालयातील टक्केवारी आता ही जगजाहीर आहे. ते पैसे घेऊन कोणतीही कामं मंजूर केली जातात. म्हणजे रोजगार हमी योजनेमध्ये काम मिळवायचं असेल तर दहा टक्के, पीडब्ल्यूडीची कामं घ्यायची असेल तर सात आठ टक्के, आणि त्याच बरोबर इतर विभागातले म्हणजे आदिवासी विभागातली कामं घ्यायची असतील तर तिथेही सात आठ टक्के असे घेतले जातात. ही टक्केवारी फिक्स आहे. तशी ग्रामविकासामध्ये चार पाच टक्के दिले की ते कुठल्याही कागदावर सही करायला तयार असतात आणि त्यातूनच हा प्रश्न उद्भवला होता. म्हणजे खरं तर ग्रामविकास मंत्रालयाने या एक्क्याऐंशी कामांच्या मंजुरीसाठी तीन ते चार टक्के घेतले होते. आमचे झेडपीचे महाभाग असे आहेत की त्यांनी ठेकेदारांकडनं चक्क दहा टक्के घेऊन ती कामं वाटप केली होती. काही कामं या पदाधिकाऱ्यांचीच होती, काही ठेकेदारांना दिली होती. याच्यापूर्वी जिल्हा परिषदमध्ये निवडून गेलेला सदस्य किंवा झालेला पदाधिकारी हा आपल्या कार्यकर्त्यांना काम कसं मिळेल, आपल्या कार्यकर्त्याच्या गावातला विकास कसा होईल, तिथला रस्ता कसा पूर्ण होईल हे पाहायचा. आत्ताचे जे पदाधिकारी आहेत ते आपल्यालाच कामं कशी मिळतील, आपल्यालाच बोगस बिलं काढता कशी येतील आणि आपल्याच कार्यकर्त्यांना आपल्याला कसं लुटता येईल हे पाहिलं गेलं. याचं हे उत्तम उदाहरण आहे. ह्या कामाची जेव्हा आम्ही चौकशी केली, ही जेव्हा हे नोटिफिकेशन आलं, यांचा जी आर आला, ही काम मंजूर आहे, तर चौकशी केली आणि ते आम्ही आरोप केले की तुम्ही दहा दहा टक्के घेतले. त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितले इथे फक्त चार टक्के पोहोचले, सहा टक्के काय आमच्याकडे पोहोचलेले नाहीये. म्हणजे व्यवहार हा चार टक्क्याचा झालेला आहे, पदाधिकाऱ्यांनी मात्र दहा टक्के वसूल केले. विशेष म्हणजे वाडा, वसई, तलासरी इथल्या काही ठेकेदारांनाही सांगितलं होतं, तिथल्या पदाधिकाऱ्यांनाही सांगितलं होतं तुम्ही दहा टक्के देत असाल तर तुमची कामं आम्ही मंजूर करतो. आता त्यांनी नकार दिला दहा टक्के द्यायला, कारण दहा टक्के एवढा रेट हा ग्रामविकास विभागाचा कधीही नव्हता, त्यामुळे त्यांनी नकार दिला. त्यामुळे त्या तालुक्यातली एकही कामं मंजूर झाली नाही. सगळ्यात जास्त कामं ही विक्रमगड, मोखाडा या तालुक्यांची झाली. त्याच्यानंतर जव्हार आणि डहाणूने बऱ्यापैकी हात मारला. आता या कामांना स्थगिती आल्याने हे जे दहा दहा टक्के घेतलेले आहेत हेही आता या पदाधिकाऱ्यांच्या अंगावर फुटतील अशी परिस्थिती आहे. ज्यांच्याकडून कामं देतो म्हणून घेतले होते तीच कामाचा स्थगिती झालेली आता आचारसंहिता लागेल, त्यामुळे ती कामं पुन्हा येतील याची गॅरंटी नाही आहे आणि त्यात चौकशी झाली तर याच्यापैकी एकही काम मंजूर होणार नाही अशी परिस्थिती आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेचे सदस्य शिवा सांबरे हे सातत्याने तक्रार करत होते, ते न्यायालयात जायच्या तयारीत होते. ज्यावेळेस आमची पत्र तक्रारीची गेली त्यानंतर जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता संख्ये मॅडम यांनी त्या रस्त्यांची चौकशी करण्यासाठी प्रत्यक्ष भेट दिली. म्हणजे अठरा सप्टेंबरला ते प्रत्यक्ष जागेवर गेले. शिवा सांबरे आणि काही पदाधिकारीही काही कार्यकर्तेही सोबत होते, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते सोबत होते, ठेकेदारांचे समर्थक पदाधिकाऱ्यांचे समर्थकही होते. तिथले जे बांधकाम खात्याचे कर्मचारी आहेत ते एवढे बिनडोक निघाले की त्यांनीच जी आकडेवारी दिली होती, जी रस्त्यांची नावं दिली होती, जेवढा निधी पाहिजे असं सांगितलं होतं, त्याच बिनडोक कर्मचाऱ्यांना काही रस्ते दाखवता आले नाहीत. जे आपल्या कार्यकारी अभियंत्यांना आपलेच रस्ते जे आपण सुचवलेले आहेत ते कुठेही दाखवता आले नाहीत. चार रस्त्यांची अशी परिस्थिती होती की बास्ते खोस्ते रस्ता, जांभा पोचाडा रस्ता, चरी घाणेघर रस्ता, जांभा सोनारपाडा रस्ता, हे रस्ते चार कुठे आहेत हे या अधिकाऱ्यांना दाखवता आले नाहीत. कर्मचारी तोंडघशी पडले. काही रस्ते झालेले आहेत, ते रस्ते प्रचंड निकृष्ट दर्जाचे आहेत, म्हणजे कामं होऊनही ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत हेही लक्षात आलं. पीडब्ल्यूडीच्या लोकांनी त्याच्यावर कामं केलेली आहेत, कामं मंजूर आहेत हेही लक्षात आलं. काही रस्ते मिळाले, काही रस्ते मिळालेच नाही. काही रस्त्यांचे फोटो जे दाखवले होते ते फोटो आणि रस्ते यांचा तालतंत्र नव्हता. जे रेखांश दिले होते, अक्षांश रेखांश जे सांगितले होते त्यांचाही ताळमेळ नव्हता आणि अक्षरशः त्या कार्यकारी अभियंत्यांची फसगत झाली. जे कधीतरी जिल्हा परिषदेच्या सीओने खुर्चीवरून उठावं आणि जेव्हा तक्रार येते तेव्हा प्रत्यक्ष जाऊन पाहावं काय परिस्थिती होते ते या कार्यकारी अभियंत्यांना विचारावं. ज्या कार्यकारी अभियंत्यांनी आपल्या सहीने हे रस्ते मंजुरीसाठी पाठवले होते ते खराब आहेत, पूर आणि अतिवृष्टीमध्ये वाहून गेलेत म्हणून सांगितलं होतं, ते रस्ते प्रत्यक्षात आहेत की नाही हेच त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना दाखवता आले नाहीत. ही खरी शोकांतिका आहे. जे खरं तर शिवास सांबरे यांनी जर हा प्रकरण उचलून धरलं आणि हे जर सगळे यांनी जमा केलेले कागदपत्र जर कोर्टामध्ये नेले तर या सगळ्या अधिकाऱ्यांवर बेड्या घातल्या जातील अशी परिस्थिती आहे. हे तुरुंगात जातील. एवढे बोगस कागदपत्र यांनी ही या कागद पूरहानी आणि अतिवृष्टीच्या कामांची बनवली होती. सेम परिस्थिती मोखाड्यामध्ये आहे. म्हणजे मोखाड्यामध्ये अक्षरशः कामं लाटण्यासाठी वेगवेगळे नियम बदलले गेले, कामं आपल्यालाच मिळावीत याच्यासाठी प्रयत्न केले गेले आणि आता स्थगिती आल्याने सर्व काही उघडकीस झालेलं आहे. हे लोक तोंडघशी पडलेले आहेत. म्हणजे तक्रार दिल्यानंतर अवघ्या म्हणजे आम्ही सहा तारखेला तक्रार दिलेली आहे, सहा तारखेनंतर तात्काळ म्हणजे अगदी पंचवीस तारखेला हा आदेश निघालाय, म्हणजे वीस दिवसामध्येच कारवाई ही झालेली आहे आणि या कामांना स्थगिती मिळालेली आहे. विशेष म्हणजे पदाधिकाऱ्यांमध्ये भांडणं झाली नसती, म्हणजे एका महिला पदाधिकारीच्या नवऱ्याला कामं मिळाली नाही आणि म्हणून ती एका आमदाराकडे गेली, आमदारांनी अजित पवारांना सांगितलं, पवारांनी त्या डिपार्टमेंटला सांगितलं, तर खूप मोठी घालमेल झाली, सूत्र फिरली. खरं तर त्या पदाधिकारीच्या नवऱ्याने केलेला भ्रष्टाचार हा खूप मोठा होता आणि तो प्रत्येक वेळेस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठीशी घातलेला आहे. आणि आत्ता मात्र याच पदाधिकाऱ्यांना ती महिला सभापती चांगलीच नडली, म्हणजे स्वभावाप्रमाणे त्यांनी त्यांची जात दाखवली आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जो काही गोंधळ झाला, घोळ झाला, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले, म्हणजे स्टँडिंगमध्ये जे काही वाभाडे काढले गेले ते जर सगळे बाहेर आले तर खूप मोठा स्फोट होईल अशी परिस्थिती आहे. एवढा प्रचंड भ्रष्टाचार या जिल्हा परिषदेमध्ये सुरू होता. वाडा, वसई आणि तलासरी या तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली नव्हती का, पूरहानी झाली नव्हती का, अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले. आणि पैसे देऊन आणलेली कामं, म्हणजे ग्रामविकास खात्यातील एक अधिकारी आहे, तो अधिकारी हे सगळे पैसे जमा करतो, त्यांनी चार टक्के घेऊन ही कामं दिली होती. आता पैसेही गेले आणि कामही गेली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रत्यक्षात ही कामं ज्यांनी सुचवली, ज्या कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर सह्या केल्या, तो प्रस्ताव पाठवला, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. म्हणजे खरं तर जिल्हा परिषद सदस्य जर आक्रमक झाले आणि त्यांनी खऱ्या अर्थाने जर हे प्रकरण उचलून धरलं तर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांवर नक्कीच गुन्हे दाखल होतील.